काल मोटारसायकलवर येऊन एका युवकाने मुलीची छेडछाड केल्याच्या प्रकरणी पोलिसांनी अखेर गुन्हेगाराला ताब्यात घेतला असून फिल्मी स्टाईलने या प्रकरणातील आरोपी मोहम्मद अस्लम मोहम्मद सलीम या वांगी रोड परिसरात राहणाऱ्या युवकाला धर्मापुरी बीड जिल्ह्यातून ताब्यात घेतला आहे. काल या युवकांनी मोटारसायकलवर येत महाविद्यालयीन तरुणीची छेड काढली होती. त्यानंतर या प्रकरणी नानलपेठ पोलीस ठाण्यामध्ये देखील गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास करत असताना पोलिसांना हा युवक फरार झाल्याची माहिती मिळाली आणि त्यानंतर पोलिसांनी कारवाई करत त्याला थेट बीड जिल्ह्यातून ताब्यात घेतला आहे.
6 डिसेंबर रोजी आमचं कॉलेज सुटल्याच्या नंतर एक मुलगी कॉलेज सुटल्यानंतर सिव्हिलकडे जात होती, तेव्हा तेथील एका नराधमाने तिला छेडछाड केली. अशी छेडछाड परत करू नये यासाठी आम्हाला त्या नराधमाला कडक कारवाई करण्यात यावी आणि आमचं कॉलेज सुटल्याच्या नंतर तेथे दामिनी पथक कॉलेज भरण्या वेळेस आणि कॉलेज सुटल्या वेळेस या दोन्ही टाईम वेळी तिथे दामिनी पथक उपस्थित राहावे अशी आमची मागणी आहे.
आणि पुन्हा असे गुन्हा होणार नाही याची खात्री घ्यावी.
कडक शिक्षा झालीच पाहिजे, जेणेकरून दुसऱ्या मुलीवर असा अन्याय अत्याचार होणार नाही. समाजामध्ये एक मुलगी सुरक्षित राहावी यासाठी आम्हाला आरोपीवर कडक शिक्षा व्हावी यासाठी आम्ही मोर्चा काढलेला आहे.
काही प्रकारे अशी पुन्हा घटना घडावी नाही अशी पोलीस प्रशासनाने याची खात्री घ्यावी आणि असे मुलींना त्रास होऊ नये याची पण दक्षता घ्यावी.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.